नमस्कार शेतकरी बंधू, तुम्ही पाहताय कृषिधन युट्यूब चॅनल. मी निखिल जण आपले सर स्वागत करतो. आपला कांद्याचा अर्धा एकर हा दुसरा प्लॉट आहे, पाहू शकते पाठीमाग माझ्या. आपण कांद्यावरती सगळ्या पहिल्या फ- फवारणी केल्या आहेत, खताचा डोस दिलेत आपण सांगितल्याप्रमाणे. आता कांदा चांगला बनलाय, कांद्यामध्ये माना चांगल्या बनलाय, पातीचा वाढ विकास चांगला झालाय. तर आता कांदा साधारणपणे दोन सव्वा दोन महिन्यात झालाय आपला. आता मान चांगली बनली आणि अं, पिकाचे वाढ विकास म्हणजे खाली कांदा बनण्यासाठी आपण त्याला स्प्रेइंग घेतोय. चल तर आपण आज काय करणार मग स्प्रे मध्ये त्याला, तर अं, एक सिलिकॉन बेसचं स्टिकर आणि तेरा झिरो पंचेचाळीस एक वॉटर सोल्युबल खत, हे दोन्ही मिक्स करून आपण स्प्रे घेणार आहे फक्त. त्या दोन्ही अं, दोन्ही घेण्याचं कारण महत्वाचं म्हणजे अं, तेरा झिरो पंचेचाळीस जे खत आहे ते पिकामधला आपला ताण कमी करतं, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, जे माना बळकट झाल्यात त्या म्हणजे ज्या मोठ्या माना आहेत कुठं कुठं कांद्याच्या, त्या खाली उतरायचं काम करतं, म्हणजे जेणेकरून आपला कांदा फुगतो, पिकावरचा ताण तणाव कमी करतं. असं एकत्रित तिन्ही काम करत असल्यामुळं आपण ही तेरा झिरो पंचेचाळीस हे खत स्प्रेइंग मधून घेतोय. साधारणपणे एक लिटर पाण्यासा एक लिटर पाण्यासाठी अं, पाच ग्रॅम म्हणजे वीस लिटर पंपासाठी आपल्याला शंभर ग्रॅम खत वापरायचे. त्याने आपल्या पिकामध्ये पि- पिकाची फुगवण चांगली होईल, त- जा- पिका- जे रोपावरती ताण आलाय तो ताण कमी होईल आणि फुगवणीस चांगली मदत होईल. पाहू शकता आपली स्प्रिंग चालू आहे. चला तर मग शकता की आपल्या कांद्यामध्ये म, सगळ्या खतांचे डोस पूर्ण झाले, स्प्रे पूर्ण झाले पहिले, त्यामुळे मानाचा वाढ विकास चांगला झालाय. खाली कांदा बांधण्यास सुरुवात झाली आहे, पाहू शकता तुम्ही. तर मग आता हे कांद्यावर सगळं तुम्हाला सांगितलं स्ट्रेस कमी करण्यासाठी वा कांदा फुगवण्यासाठी तर आपण तेरा झिरो पंचेचाळीसची फवारणी करतोय. आपल्या आवडतीचा नोझल जो फ्लॅट फ्लॅट नोझल आहे त्याने. पण कोणी शेतकरी मित्र कांदा जर अवस्था असेल तर नक्की फवारणी करा, नक्की चांगला रिझल्ट येईल. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा. आणि जर कोणी शेतकरी मित्राला काही समस्या असतील तर नक्की कमेंट करा, नक्कीच आपल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर दिलं जाईल. धन्यवाद.